नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सध्या या वातावरणातील अचानक बदलामुळं सर्वात जास्त आपल्याला प्लॉट स्ट्रेसमध्ये गेले. अर्थात अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे किंवा तिथं न्यूट्रिशन बॅलन्सिंग नसल्यामुळं आपल्याला ते पूर्ण प्लॉट स्ट्रेसमध्ये गेला आहे. त्या स्ट्रेस प्लॉटांवरती किंवा त्या वीक प्लॉटांवरती सर्वात जास्त या झांतो या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव बघायला मिळतो. झांतो आपण त्याला जीवाणूजन्य करपा म्हणतो, बॅक्टेरियल करपा पण म्हणतो. याचा अटॅक आपल्या प्लॉटांवरती जास्त दिसत आहे. या अवस्थेमध्ये आपल्या प्लॉट स्ट्रेसमध्ये पण आहे पण आणि तो तो पण कंट्रोल कसा करायचा या दृष्टीने आपण प्लॅनिंग शेड्यूल बनवलं. ते अतिशय विचारपूर्वक आणि प्रभावशाली आहे. त्याचा वापर प्रत्येक शेतकऱ्यांनी करावं. जास्त तीव्रतेचा जर स्प्रे केला तर आपले टोमॅटो प्लॉट पहिले स्ट्रेसमध्ये असल्यामुळं आणखी खराब होऊ शकतात. त्याकरता आपण आता जे प्लॅनिंग शेड्यूल बनवलं आहे ते त्याच्यापासून आपले प्लॉट पण सुरक्षित राहतील, स्ट्रेसमध्ये पण जाणार नाही आणि या रोगांपासून पण आपल्याला नियंत्रित चांगलं मिळणार आहे. त्या संदर्भातली माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दिली. ती चॅनलवरती जाऊन सर्च करून तुम्हाला ती पुरेपूर अतिशय प्रभावशाली असलेलं कॉम्बिनेशन असलेली फवारणी तुम्हाला तिथे ती बघायला मिळेल. धन्यवाद.